प्रमुख पाहुणे न आल्यामुळे पाहुणा होण्याची वेळ आली. मी आपल्या नेहमीप्रमाणे पिशवी पतारी घेऊन इकडे आलो आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. ज्यांनी ज्यांनी ही प्रशस्तीपत्रकं मिळवली, यांनी या परीक्षेमध्ये भाग घेतला, त्या सगळ्यांचे अभिनंदन. काय चार दोन जे येऊ शकले नसतील परीक्षेला किंवा गैरहजर राहू शकले असतील, त्यांनी सुद्धा पुन्हा प्रयत्न करावा आणि त्यांनाही सर्टिफिकेटचं मानधन मिळावं, अशा तऱ्हेची इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. योगाचं गीत आता छान सादर केलं, म्हणजे गीत म्हणणंही चांगलं आणि त्याचा अर्थपूर्णताही चांगली आहे आणि म्हणून त्यांचंही अभिनंदन. योग वाढतो आहे आणि योगामध्ये तन मन धन म्हणजे शारीरिक धन, आपलं धन नव्हे, हे अर्पण करून आपण सकाळी लवकर येतो आणि एका विशिष्ट जीवन प्रणालीला आपण सुरुवात करतो. या जीवन प्रणालीचं महत्त्व किती आहे हे आता आपल्या सगळ्यांनाच आणि विशेषतः भगिनी मंडळींना जास्त प्राप्त झालेलं आहे. कुंभार सरांनी आता सांगताना खूप मनापासून सांगितलं की हे जगलं पाहिजे, म्हणजे योग जगणे आणि योग जगवून समाजाला जगवणे हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम योग विद्याधाम इस्लामपूरच्या वतीनं गेली अनेक वर्षे चालू आहे. आता आपण नेहमी सांगत असतो की या सर्व गोष्टीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं कुठली गोष्ट असेल तर आपण आपल्या आत्म्याशी बोललं पाहिजे. आत्मभूत होऊन आपण आपलं जीवन सार्थक केलं पाहिजे आणि या माध्यमातून औषधं दूर ठेवली पाहिजे. हे होतंयच, आपोआपच होतंय, म्हणजे औषधं दूर राहायचं काम आपोआपच होतंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही सुरुवातीला जी मंडळी या ठिकाणी येत होतो त्यामध्ये आमच्या देशपांडे मॅडम आहेत. म्हणजे इतक्या आता वय तर झालेलंच आहे, परंतु मन किती तरुण आहे याचं उदाहरण म्हणजे देशपांडे मॅडम आहे. आणि तुम्हाला पाहिल्यानंतर आणि आमच्या पाटील मॅडम काकी त्यांना पाहिल्यानंतर असं वाटतं की आमच्या योगाला शेवट नाही आहे.
पाटील काकी काकी
आणि म्हणून ह्या सर्वांचं अभिनंदन. या ठिकाणी मला ही संधी आपण दिली त्याबद्दलही अभिनंदन. आणि एवढं मोठं काम या ठिकाणी चाललंय.